तुम्ही महामोर्चाचं महाकव्हरेज बघताय. आपण थेट आझाद मैदानात जातोय, ज्या ठिकाणी जथ्थेच्या जथ्थे या मोर्चातले पोहोचतायत.
हे छत्रपती शिवराय आणि शिवाजी महाराजांचं पूजन होत आहे. मुंबई क्रांती मराठा मूक मोर्चा नऊ ऑगस्ट, सुरक्षेच्या सूचना.
स्वच्छता राखावी. रस्त्यावर कुठेही पाण्याची बाटली, कागद, पोस्टर टाकू नये. तसेच मोर्चा संपल्यानंतर सर्वांनी आपापल्या ठिकाणचा परिसर स्वच्छ करावा.
आझाद मैदानावरती हा सगळा मोर्चाचा जो समारोप होईल आणि त्यानंतर या सगळ्या मुली ज्या आहेत त्या मुली आपलं जे निवेदन आहे ते निवेदन वाचून दाखवतात या सगळ्या जनसमुदायाच्या समोर.
महत्त्वाची सूचना, हा मूकमोर्चा आहे, तेव्हा कसल्याही प्रकारची घोषणा करू नये.
या आधी देखील मोर्चांमध्ये आपण बघितलं की या ठिकाणी कुठल्याही नेत्यांची भाषणबाजी होत नाही, नेत्यांना व्यासपीठावर स्थान दिलं जात नाही.
मोर्चामध्ये स्वयंसेवक कार्यरत आहेत. काही अडचण असल्यास त्यांच्याशी संपर्क करावा.
या ज्या मुली आहेत त्या मुलीच आपलं जे गाराणं आहे, आपलं जे म्हणणं आहे त्या मांडत असतात आणि छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज आणि आई जिजाऊंना या ठिकाणी वंदन करून या मोर्चाच्या नंतर या मुली ज्या आहेत ते निवेदन वाचून दाखवतील.
मूकमोर्चामध्ये सहभागी होणाऱ्या सर्व मराठा बंधू भगिनींना विनम्र सूचना, हा निषेधाचा मूकमोर्चा आहे. सर्व मराठा बांधवांनी मोर्चाचं पावित्र्य जपावं.
आणि जो मुंबईच्या रस्त्यावरून मुंबईच्या रस्त्यावरून सगळे जे मोर्चेकरी निघालेले आहेत ते हळूहळू आता आझाद मैदानावरती जमायला लागलेले आहेत.
एका शिस्तीत शांतपणे चालत राहा. पोलीस प्रशासनास सहकार्य करावं.
आणि याच वेळी हा सगळा जनसमुदाय जो असतो एक शपथ घेतात आणि
या मोर्चामध्ये आपल्या माता भगिनीही सहभागी आहेत. सर्वांनी शिस्तीचं पालन करावं.
लाखोंच्या संख्येनं जमलेला हा जो जनसमुदाय आहे तो जनसमुदाय आज आपलं गाऱ्हाणं मांडण्यासाठी मुंबईमध्ये धडकलेला आहे.
सर्वांनी स्वच्छता राखावी. रस्त्यावर कुठेही पाण्याची बाटली, कागद, पोस्टर टाकू नये. तसेच.
मोर्चेकरी मुख्यमंत्र्यांना आपलं निवेदन देणार आहेत. मुख्यमंत्री सदनात निवेदन वाचून दाखवतील. मुंबईमधून ही महत्त्वाची या मोर्चा संदर्भातली अपडेट येते. रश्मी पुराणिक आपल्या प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. रश्मी, काय अपडेट?
विलास, ज्या पद्धतीने काल नारायण राणे यांनी माहिती दिली होती की जे मोर्चेकरांचं एक शिष्टमंडळ आहे ते विधानभवनात येईल, मुख्यमंत्र्यांना भेटेल, त्यांचं निवेदन सांगेल आणि मुख्यमंत्र्यांपुढे गाऱ्हाणं मांडेल. आपल्याला माहिती आहे नागपूरमध्ये देखील जे मोर्चेकरांचं एक शिष्टमंडळ आहे ते मुख्यमंत्र्यांना भेटलं होतं. त्याच पद्धतीने आज नारायण राणे यांनी सांगितल्याप्रमाणे एक शिष्टमंडळ मुख्यमंत्र्यांना निवेदन देईल आणि त्यानंतर राज्य सरकारची काय भूमिका आहे याबाबत ठोस जी भूमिका आहे ती मुख्यमंत्री विधानसभेत मांडणार आहे आणि चंद्रकांत पाटील जे आहे ते विधान परिषदेत मांडणार आहे. आजचा जो संपूर्ण कारभार आहे तो आता बंद झालेला आहे. अधिवेशनामध्ये गोंधळ घातल्यामुळे तीन वाजेपर्यंत जे कामकाज आहे ते तहकूब झालेलं आहे. परंतु मोर्चेकरांना भेटल्यानंतर राज्य सरकार आपली भूमिका दोन्ही सभागृहात स्पष्ट करणार आहे, ही सध्या सूत्रांची माहिती आहे. विलास.
धन्यवाद रश्मी, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. तेव्हा मोर्चेकरी जे आहेत ते आपलं निवेदन देणार आहेत मुख्यमंत्र्यांना आणि मुख्यमंत्री सभागृहात हे निवेदन वाचून दाखवणार आहेत.
पाण्याची बाटली, कागद, पोस्टर सर्वांनी.
त्यानंतर मुख्यमंत्री काय आश्वासन देतात ते पाहणं महत्त्वाचं आहे, कारण लाखोंच्या संख्येनं जमलेले मराठा बांधव आज ठोस आश्वासन घेण्यासाठी आले आहेत.
महत्त्वाची सूचना, हा मूकमोर्चा आहे, तेव्हा कुठल्याही प्रकारची घोषणा देऊ नये.
खरं तर कृती काय होते हे पाहणं महत्त्वाचं आहे आणि त्यांना कृती हवी आहे, कारण आतापर्यंत त्यांचं म्हणणं असं आहे की आम्हाला आश्वासनं खूप मिळाली पण आता आम्हाला कृती हवी आहे.
मोर्चामध्ये स्वयंसेवक कार्यरत आहेत.
खरं तर या मोर्चातून काय उत्तर मिळतं हे बघणं तितकंच महत्त्वाचं आहे.
काही अडचण असल्यास त्यांच्याशी संपर्क करावा.
सत्तावन्न मोर्चे झाले, महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी महत्त्वाच्या शहरांमध्ये हे मोर्चे निघाले आणि त्यानंतर आता गेली दोन मोर्चे याआधी रद्द झाले होते.
मूकमोर्चामध्ये सहभागी होणाऱ्या सर्व मराठा बंधू भगिनींना विनम्र सूचना, हा निषेधाचा मूकमोर्चा आहे.
मुंबईतला मोर्चा निघणार नाही निघणार याच्याबद्दल संभ्रम होता, पण अखेर अत्यंत शिस्तबद्धरित्या आणि चोख नियोजनामध्ये हा मोर्चा आझाद मैदानावर धडकलेला आहे.
सर्व मराठा बांधवांनी मोर्चाचं पावित्र्य जपावं. एका शिस्तीत शांतपणे पोलीस प्रशासनास सहकार्य करावं. या मोर्चामध्ये आपल्या माता भगिनीही सहभागी आहेत.